पांडवांदेवी येथील सामूहिक विवाह सोहळ्याप्रसंगी पती पत्नीस मारहाण, जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी आठ जणांवर गुन्हा दाखल. रायगड जिल्ह्यातील वडखळ पोयनाड दरम्यान असणाऱ्या रस्त्यालगत अलिबाग तालुक्यातील पांडवादेवी येथील हॉटेल पाटील ब्रदर्स या ठिकाणी एक हजार सामूहिक विवाह सोहळ्याप्रसंगी कोणत्याही प्रकारची शासकीय विभागाची परवानगी न घेता जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचं उल्लंघन केले. तसेच या विवाह सोहळ्याप्रसंगी सचिन यशवंत लोबी, जीविता सचिन लोभी, राहणार वाघजाई, पोयनाड, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड या पती पत्नीस मारहाण केल्याप्रकरणी ईश्वर नाईक, महादेव लेडी, अर्जुन गोपाल नाईक, सुनील अंकुश वाघे, सुमित राजेश नाईक, रोशन नरेश वाघे, कैलास चंद्रकांत नाईक, कैलास चंद्रकांत नाईक यांचा मामा पूर्ण नाव माहीत नाही, सर्व राहणार करंजाडे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड या आठ जणांविरोधात राकेश यशवंत मेहतर, पोलीस हवालदार, वयवर्ष एकोणचाळीस, पोयनाड, जिल्हा रायगड यांनी पोयनाड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. रायगड जिल्ह्यातील वडखळ पोयनाड दरम्यान असणाऱ्या अलिबाग तालुक्यातील पांडवदेवी येथील हॉटेल पाटील ब्रदर्स इथं एक हजार जोडप्यांचा सामुदायिक पद्धतीनं विवाह सोहळा आयोजित केला होता. सदर आयोजकांनी जिल्हाधिकारी रायगड यांच्या जमावबंदीचा आदेश असताना देखील कोणतीही परवानगी न घेता सोहळ्याचं आयोजन केल्याचा ठपका आयोजकांवर ठेवण्यात आला होता. या प्रकरणी पोयनाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोहळ्या ठिकाणी सचिन यशवंत लोभी यांना दमदाटी, शिवीगाळ करीत कानफटात मारली. तसेच पत्नी जीविता सचिन लोभी यांना धक्काबुक्की करत मारहाण केल्याप्रकरणी ईश्वर नाईक, महादेव लेडी, अर्जुन गोपाल नाईक, सुनील अंकुश वाघे, सुमित राजेश नाईक, रोशन नरेश वाघे, कैलास चंद्रकांत नाईक, कैलास चंद्रकांत नाईक यांचा मामा या आठ जणांविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. पोयनाड इथं आयोजित केलेल्या सामूहिक लग्न सोहळ्याला रायगड जिल्ह्यातून जवळपास तीन ते चार हजार लोक उपस्थित होते. मात्र तिथं आलेल्या सर्व वाहनांसाठी पार्किंग व्यवस्था अपुरी असल्यामुळं सर्व गाड्या रोडवर लागून वाहतूक कोंडी झाली होती. पेण अलिबाग हा महामार्ग अरुंद असल्यामुळे येणारे पर्यटक व कार्यक्रमासाठी उपस्थित महिला वर्ग, पुरुष वर्ग, त्यातच रविवार असल्यानं मुरुड, जंजिरा, अलिबागकडे येणाऱ्या व जाणाऱ्या पर्यटकांना या ट्रॅफिकमुळे आपला अमूल्य वेळ खर्च करावा लागला. पोयनाड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अंकुश सांगडे यांना ही माहिती मिळाल्यानंतर त्या तात्काळ घटनास्थळी प्रत्यक्षरित्या पाहणी करून traffic A S I Pawar, A S I Bhagat, police हवालदार सतीश पाटील यांची नियुक्ती करून ट्रॅफिक नियंत्रणात आणण्यात आली. कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, त्यांना भेटून त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेतली. मात्र आयोजकांकडून कोणत्याही प्रकारची परवानगी नसल्यानं आयोजकांवर पोयनाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. जिल्हाधिकाऱ्यांच्या जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याचा ठपका आयोजकांवर ठेवण्यात आला आहे.
तसेच विवाह सोहळ्यामध्ये भांडण झाल्याप्रकरणी आठ जणांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पोयनाड पोलीस यांच्याकडून देण्यात आली आहे. याबाबत पोयनाड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न सदतीस एक सी, भारतीय न्यायसंहिता कलम भारतीय न्यायसंहिता कलम एकोणसत्तर, बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार ए सहा प्रमाणे एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोयनाड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अशोक मरसकोल्हे करत आहेत.